दहावी, 12वी आणि पदवीनंतर पुढे काय? वैद्यकीय क्षेत्रातील करिअर घडवणारे आणि 100% रोजगार आणि व्यवसाय मिळवून देणारे पॅरामेडिकल कोर्सेस करूया. पॅरामेडिकल क्षेत्रातील आधुनिक कौशल्यपूर्ण प्रशिक्षण आणि दर्जेदार शिक्षण देणारी नामांकित आणि विश्वसनीय नाव म्हणजे KP paramedical institute. आजच आपला प्रवेश निश्चित करूया. शाखा हडपसर, पिंपरी, कात्रज आणि सातारा. वाहन चालवण्यास शिकणारे जर कुठे शिकत असतील तर त्यांच्यापासून सावध व्हा. अचानक ते कधी वळतील आणि त्यामुळे कोणाचा घात करतील सांगता येणार नाही. असाच काहीसा धडा इंदापूर तालुक्यातील भिगवणमध्ये पाहायला मिळाला असून यात एका निष्पाप चिमुरड्याचा दुर्दैवीरित्या मृत्यू झालाय. भिगवणमध्ये संध्याकाळच्या वेळी मैदानात चारचाकी वाहन चालवण्यास शिकत असणाऱ्या एकानं अचानक वाहन वळवलं आणि शेजारी सायकल खेळत असलेला 10 वर्षाचा चिमुरडा गाडीखाली सापडून गंभीर जखमी झाला आणि त्याचा दुर्दैवी मृत्यू झालाय. समर्थ शिंदे असं या मुलाचं नाव आहे. ही घटना मंगळवारी संध्याकाळच्या सुमारास घडली आहे. मात्र पोलिसांनी उशिरा गुन्हा दाखल केलाय. मंगळवारी संध्याकाळच्या वेळी एक जण चारचाकी गाडी शिकत होता. मैदानात गाडी चालवत असताना अचानक त्यानं गाडी वळवली आणि त्याचवेळी सायकल खेळत असलेला समर्थ गाडीच्या पुढच्या आणि मागच्या चाकाखाली एकाच वेळी सापडला. विशेष म्हणजे समर्थ तेथे सायकल खेळत असलेले दिसत नसतानाही ही गाडी वळवताना अत्यंत निष्काळजीपणानं गाडी वळवली. या घटनेमध्ये समर्थ गंभीर जखमी झाला. लगेच त्याला दवाखान्यात हलवण्यात आलं, परंतु त्याची प्रकृती गंभीर असल्यानं स्थानिक दवाखान्यातून पुढे उपचारासाठी त्याला पाठवण्यात आलं. हडपसर येथे त्याच्यावर उपचार सुरू होते, मात्र उपचारादरम्यान आज त्याचा मृत्यू झालाय. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.